ओला जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो तू जलमाला ठिकाणी तू जलमल्या ठिकाणी राहू निकाल आलो भीमा तुझ्या महूला जाऊ निकाल आलो भीमा तुझा महुला जाऊ निकाल आलो तू रांग लास जेथे तेथेच ते मान झुकली तू रांग लास जेथे तेथेच ते मान झुकली ती धूळ मी कंपाळी ती धूळ मी कंपाळी लावू निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो तू जल्माल्या ठिकाणी तू जलिमल्या ठिकाणी राहू निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो